पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावर जेव्हा जातात तेव्हा तिथल्या मान्यवरांना भारतीय कलाकृती भेट म्हणून देतात. पंतप्रधान मोदी यांनी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांना डोकरा कलाकृती भेट दिली. डोकरा ही छत्तीसगडमधील पारंपरिक आदिवासी कला असून मेण तंत्राचा वापर करून धातूपासून ही कलाकृती तयार केली जाते. फ्रान्सच्या प्रथम महिला इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या पत्नीला पंतप्रधान मोदी यांनी फुलं आणि मोराच्या आकृतीचा आरसा भेट दिला. राजस्थानच्या समृद्ध परंपरेतून चांदीपासून हातानं हा आरसा तयार करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांची मुलगी मिराबेल रोज व्हॅन्स हिला लाकडी वर्णमाला भेट दिली, तर त्यांच्या मुलांना लाकडाची खेळणी भेट म्हणून दिली.